शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट आहे हा 8 नोव्हेंबर 2025 रोजी लागवड केलेला फुले ऊस 15006. तर काही ठिकाणी असे लालसर पानं जे आहे ते आपल्याला निदर्शनास येतील. इवन हे 8632 13007मध्ये सुद्धा आपल्याला जे आहे ते अशा कडला जे आहे ते हे लालसरपणा जो आहे तो येऊन मागच्या साईडला जर बघितलं तर हे असे जांभळट किंवा विटकरी रंगाचे जे आहे ते हे आपल्याला स्ट्रिप्स किंवा अशा पद्धतीनं पूर्ण पानं पडलेले दिसतील, जसं हे ह्या ठिकाणी आपण पाहतोय. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आता थंडी आहे आणि ह्या थंडीमध्ये मेजर हा प्रॉब्लेम आपल्याला ऊस पिकामध्ये दिसतोय. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण आता इथं आळवणीचं नियोजन आहे. तर आळवणी करत असताना आपण एकरी एक कमीत कमी 200 ते 300 लिटर पाण्यामध्ये जे आहे ते 1261 नावाचं खत जे आहे ते आपण घ्यावं. सोबत आपल्याला पावडर फॉर्म्युलेशनमधलं जर ह्युमिक ॲसिड आपल्याला वापरायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. त्याची फार काही अशी काही आवश्यकता नाही आहे, कारण की उगवण शक्ती जी आहे ते बरोबर सगळी व्यवस्थित झालेली आहे. आणि खाली हे पण पाहिलं आम्ही, चांगलं मुळांची डेव्हलपमेंटसुद्धा ह्या ठिकाणी जी आहे ते व्यवस्थित तिथं झालेली आहे. ह्याचसोबत आपण आळवणी करत असताना पोंगेमरीच्या अनुषंगानं जे आहे ते आपण कोराजन जी जी आहे ते एकरी कमीत कमी 100 मिली जे आहे ते त्याच्यामध्ये घेऊन जर आपण आळवणी केली तर निश्चित ह्याचासुद्धा फायदा होणार आहे. आणि आपली जर जमीन भुरकट असेल तर त्या ठिकाणी जे आहे ते आपण महाराष्ट्र ग्रेड 1चं आता जसं चिलमिक्स कॉम्बी भेटतं ते ग्रेड 2 फवारणीसाठी असतं, तसंच आता काही कंपन्यांचे जे आहे ते ग्रेड 1मधले फॉर्म्युलेशनसुद्धा आहेत. VSIनं सुद्धा तशा पद्धतीचे फॉर्म्युलेशन्स उपलब्ध करून दिलेले आहेत. तर ते सुद्धा आपण कमीत कमी 250 ते 500 ग्रॅम प्रति 1 एकर याप्रमाणे जे आहे ते आपण आळवणी जी आहे ते त्याचीसुद्धा ह्याच ह्याच्यामध्ये करू शकतो आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते पिकाचं करू शकतो. किंवा फवारणी जर आपल्याला करायची असेल तर 1261 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी, त्याच्यानंतर लिबरल म्हणून येतं BSFचं, तर ते आपण 1 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जर आपण घेतलं तरीसुद्धा त्याचा फायदा होईल. ते जर भेटलं नाही आपल्याला तर कृषी उद्योगचं जे काही महाराष्ट्र शासनानं वितरित केलेलं जे आहे तर ते सुद्धा आपण मल्टी मायक्रोन्युट्रिएंट जे आहे ते आपण तिथं वापरू शकतो किंवा VSIचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट आपण त्या ठिकाणी वापरू शकतो 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे. किंवा पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बी भेटतं तर ते सुद्धा आपण 1 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जे आहे ते आपण ह्याच्यात फवारणी जरी केली तरीसुद्धा हा लालसरपणा जांभळटपणा जो आहे तो आपण त्याचं व्यवस्थापन करू शकतो. आणि किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण कोराजनसुद्धा जे आहे ते ह्याच्यात 15 लिटरच्या पंपाला आपण जर घेणार असाल तर एक 8 मिलीपर्यंत आपण ते जे आहे ते घेऊन त्याचीसुद्धा फवारणी ह्या ठिकाणी करू शकतो. बाकी उगवण जे आहे ते एकदम प्रॉपर सगळी, म्हणजे उगवण शक्तीच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी जे आहे ते काही नर्सरी चालकांनी ह्याचं महाग पडतंय म्हणून <clears throat> हे बंद केलेलं आहे रोप, म्हणजे जर्मिनेशन भेटत नाही म्हणून त्यांनी ते बंद केलं आहे. पण आम्हाला ह्या ठिकाणी जो आहे तो एकदम प्रॉपर ह्यांनी 1.5 फुटावर 2 डोळ्याची टिपरी या पद्धतीनं 5 फुटावर लागवड केलेली आहे आणि उत्कृष्ट असा हा प्लॉट जो आहे तो ह्या शेतकरी महोदयांचा बसला आहे. जिथून इथून तिथून सगळं जे आहे ते फुटवे ह्या ठिकाणी जे आहे ते उत्कृष्ट झालेले आहे, कुठेही तुटाळ अजिबात झालेली नाही आहे. एकूण आपण बघा आता जवळजवळ बघितलं तर एकूण इथून तिथून सगळी जे आहे ते ह्या पद्धतीने जे आहे ते सगळे डोळे जे आहे ते ह्यांचे उगून आलेले आहे.